नमस्कार, भारतीय नायकमध्ये आपलं स्वागत आहे. मी अभिजित कांबळे. आज बारामती येथील प्रशासन भवनामध्ये आपण आज आलेलो आहे. भारताच्या स्वातंत्र्याच्या पूर्व संध्येला आज आपण कटफळ गावातील झालेला गोडबंगाल बाबत आज आपण त्याची माहिती पूर्णतः शोधपत्रिकाची माहिती सादर करणार आहे भारतीय नायकची. कटफळ दोन हजार सहाच्या नकाशावर दोन हजार चोवीसच्या परवानगी कारवाईत मैतांना केले जिवंत, प्रांत अधिकारी. कटफळ गट क्रमांक सव्वीस व सत्तावीस या शेती जमिनीच्या अकृषिक वापरासाठी परवानगी मध्ये अनेक नियम डावलून परवानगी दिल्याच्या निदर्शनास येत आहे. हकीकत असे आहे की अर्ज करताना प्रांत कार्यालयामध्ये अर्ज करताना दोन हजार सालचा मोजणी नकाशा दाखवून सात बारावर मालकाचे नाव गायब असताना नवीन मालकाचे नावाने सदर अर्ज प्रांत अधिकारी या- यांनी ग्राह्य धरला आहे. महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट अनुसार अकृषिक वापरासाठी नव्याने मोजणी केलेल्या नकाशाची गरज असते, पण या प्रकरणामध्ये तब्बल अठरा वर्षापूर्वी हद्द कायम केलेल्या नकाशाची छायांकित झेरॉक्स जोडून कागदपत्र फेरफार केल्याचे समजते. या दोन हजार सहाच्या मोजणी नकाशात मोजणी अर्जदार हे वेगळे असून आताचे अकृषिक परवा परवानासाठी अर्जदार वेगळे आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये गोडबंगाल वाढले आहे. बारामती प्रांत अधिकारी यांनी एवढी गंभीर बाबकडे दुर्लक्ष केल्यामुळे या प्रकरणात खूप मोठी तडजोड झाल्याचे कटफळ परिसरात चर्चा आहे. पन्नास एकर होऊन अधिक जमिनीमध्ये विकासाच्या नावाखाली किती अधिकाऱ्याने आपले उक्कळ पांढरे करून घेतले आहे, हा एक संशोधनाचा विषय आहे. दोन हजार तीनच्या माननीय विभागीय आयुक्तांच्या पत्राच्या सोयीस्कर अर्थ लावून शंभर रुपयाच्या स्टॅम्पच्या नोटरीवर संमतीपत्रे घेतले आहे. शासनाचे लाखो रुपये चे नुकसान या प्रांत अधिकाऱ्यांनी केल्याचे निदर्शनास येत आहे. नियमबाह्य परवानगीची मालिका सुरू असल्याने प्रांत अधिकारी कर्मचारी यांच्यात चर्चा चालू आहे. असे अनेक प्रकरणं भारतीय नायक सरकारच्या निदर्शनास आणून देणार आहे. शोधपत्रिकाच्या माध्यमातून शासनाचे होणारे नुकसान व सर्वसाधारण लोकांचे होणारे नुकसान भारतीय नायक त्यांचा आवाज उचलणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुशील कांबळेसह मी अभिजित कांबळे. नमस्कार.